घरी बसलेली आई, आपली बहीण, बायको आणि मुलीशिवाय काही होऊ शकत नाही आयुष्यात. They are our semiconductors. So a big thank you to all the women here.
म्हणजे तुमच्या मनात जे होतं तेच आमच्या मनात आलं आणि आम्ही ते प्रत्यक्षात कृतीमध्ये आणलं.
आपण म्हणतो की semiconductors control everything. So I would say की तुमचं सेमी कंडक्टर इकडे समोर बसलेले आहेत, Missus Chodankar. Without without her contribution, I don't think all this is possible. And all the men are laughing, but we have to accept की घरी बसलेली आई, आपली बहीण, बायको आणि मुलीशिवाय काही होऊ शकत नाही आयुष्यात. They are our semiconductors. So a big thank you to all the women here uh, for being a big support to all of us. Uh, मला uh, आठवतं in my in my twenty-four year long career, when I started playing cricket, I had to practice a lot of shots. And that time when I started my career, it was all about quantity, which transcended into quality. Because as I, you know, spent more and more number of hours working on my game, I got better at it. And then I had to balance that out with quality practice and slowly reduce the quantity. But here, uh, in the second half uh, of uh, my life, I would say, in the last ten and a half years that I've uh, retired now and got an opportunity to rub shoulders with so many guys off the field, I picked one thing, that it is exactly opposite. It is first the quality, and when the quality gets approved, then it is the quantity.
Sachin पण अतिशय मनापासून त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्ष देऊन त्या ठिकाणी पाहत होते. आत्ता बोलता बोलता म्हणाले की माय, माऊली, बहीण, त्याच्यामध्ये पत्नी वगैरे यांचा उल्लेख सचिनने भाषणात केला. सचिन, ते लक्षामध्ये घेऊनच आम्ही माझी Ladki Bahin योजना आणली आणि आज राज्यामध्ये इतकी पॉप्युलर झालेली आहे. आज ग्रामीण भागामध्ये आम्ही ज्यावेळेस फिरतो, म्हणजे तुमच्या मनात जे होतं तेच आमच्या मनात आलं आणि आम्ही ते प्रत्यक्षात कृतीमध्ये आणलं. हे पण मी सांगतो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खरोखरीच राजेंद्रजी, मी तुमचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. कुणाची कुणाची प्रेरणा पाठीशी असल्याशिवाय हे यश मिळत नाही.
आणि आता सेमी कंडक्टर चिप ह्या सगळ्या अतिशय माणसाच्या आयुष्यातल्या एक महत्त्वाच्या या गोष्टी आहेत आणि आवश्यक आहेत. आणि त्यामध्ये तोडणकरांना सचिनजींचा आणि काकोडकरजींचा पाठिंबा आहे. त्यामुळे नक्कीच आपण मगाशी म्हणालात की त्यांनी भूमिपूजनला सांगितलं की सहा महिन्यात करतो म्हणून, आणि सहा महिन्यामध्ये पूर्ण केलं, बरोबर ना? दिलेला शब्द पाळला, तसं आमचं सरकारही दिलेला शब्द पाळणार आहे. आणि म्हणून जे कमिटमेंट आम्ही करतो, मग असे सांगितलं लाडक्या बहिणीचं अजितदादांनी, खरं आहे ते, कुणालाही वाटलं नव्हतं, हे काय राजकीय नाही विषय, परंतु कुणालाही वाटलं नव्हतं. शेवटी आम्ही दोन वर्षामध्ये, सव्वा दोन वर्षामध्ये आपल्या समोर आहोत.